Hi hello friends. निरागसता इतकी असावी की चेहऱ्याला सौंदर्याची गरज नसावी. आभाळ भरून आलं, पावसाचे थेंब आणि गारवा हवेत, इतकं सुंदर वातावरण आणि मी नाचणार नाही असं होणारच नाही. सुरू झाले मी. इतक्यात अहोंचा आवाज, अरे मला काहीतरी खाण्यास हवंय. बनवला नवीन प्रकार. अहो खुश. काय बनवलं बरं? खूप विचार केला आणि माझ्याकडे कणिक होती मळलेली पा पुरणपोळीची, छान मोहन घातलेली. त्याची मोठी पोळी लाटली, तीन पुऱ्या वाटीच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्या. तव्यावर दोन्ही साईडनी छान शेकून घेतल्या. सर्व शेकून झाल्यानंतर हे बोलतात मला, हे मला खायला देणार आहेस? म्हटलं हो, पण मला अजूनही कळत नव्हतं की मी काय बनवते आहे ते. कळलं का तुम्हाला? माझ्या डोक्यात काहीच सुरू नव्हतं अजूनही. तेही शेकून घेतलं मी तेल न घालता. मग फरसाण घेतलं एका मिक्सर जार जारला घेऊन, पोह्यांचा चिवडा होता, मक्याच्या पोह्यांचा चिवडा होता, सगळं एकत्र घातलं. चाट मसाला, मीठ, साखर आणि आमचूर पावडर घालून घेतली आणि मिक्सरला बारीक करून घेतलं आणि एका बाऊलमध्ये काढून त्याच्यात इम्लि सॉस घातला, चटणी छान मिक्स करून घेतलं. एकेका पुरीवर छान जाडसर थर ठेवून घेतला आणि त्यावर परत एक एक पुरी ठेवली. डोक्यात आलं असंच खायला देऊया. म्हटलं नाही, काहीतरी वेगळं बनवूया. परत तव्यावर तव्यावर ठेवून एक एक थेंब तेल टाकून, एक एक पळी तेल टाकून छान शेकून घेतल्या दोन्ही साईडनी. आणि काय सांगू, इतका भारी पदार्थ झाला ना. थोडा वरनं मी सॉस लावून घेतला आणि खाण्यास दिला. बापरे, काय आवडलं म्हणून सांगू त्यांना, खूपच खुश. चला मग तुम्ही पण बनवा. दुसरी रेसिपीपर्यंत वाट बघू. Bye bye.